सावळेश्वर नगरीत दानशूर आमदार राजाभाऊ खरे यांच्या हलगीच्या कडकडाटात फटाक्यांच्या आतषबाजीनं जंगी स्वागत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सावळेश्वर नगरीत लोकप्रिय आमदार राजूभाऊ खरे यांची रॉयल एंट्री पुण्यश्लोक राजपात अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास आमदार राजू खरे चरणराज चौरे रमेश बारसकर सौ समता गावडेंसह मान्यवरांच्या हस्ते पुष्पार अर्पण करण्यात आला उन्नशलोक राजूमाता अहिल्या देवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त आमदार राजाभाऊ खरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आरती करण्यात आली मोहोळ मतदारसंघाचे लोकप्रिय पाणीदार वजनदार दानशूर आमदार राजाभाऊ खरे यांचा शाल श्रीफळ फेटा बांधून मंडळाच्या वतीनं सत्कार त्याचबरोबर शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे रमेश बारसकर सह मान्यवरांचा सत्कार मंडळाच्या वतीनं करण्यात आला या प्रसंगी आमदार राजू खरेनी आमदार फंडातून सावळेश्वर गावाला वीस लाख रुपयांचा निधी दिला सत्काराला प्रत्युत्तर देताना आमदार राजाभाऊ खरे यांनी सावळेश्वर ग्रामस्थांना आवाहन केलं ते काय म्हणाले या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया देवीने केलं एकीकडे साम्राज्य टिकवत असताना या देशामध्ये किती एक मंदिर आज उभे आहे त्या काही देवीने केलेलं होईल काम आमच्या पंढरपूरलाही आला तुम्ही त्या नदीच्या काठी फार मोठं अहिल्या देवीने उभं केलेलं तीनशे पन्नास वर्ष तीनशे वर्षापूर्वी ते मोठं मंदिर आपल्याला भरायला देशामध्ये अनेक मंदिर त्या हिंदुस्थानाच्या भूमीवरती जर आपण पाहिलं तर सर्वात जास्त मंदिर ही अहिल्या देवीची होती साम्राज्य सांभाळत असताना एवढ्या लहान नव्यात सुद्धा रयतीच्या बीबीच्या डेटाला हात लावला गेला नाही आज अहिल्या देवीची जयंती नगर जिल्ह्यामध्ये टोंडीमध्ये साजरी होत असताना एक दोन मुलीचा बाप म्हणून दोन हजार वीस ला त्या मोहोळ तालुक्यामध्ये दादागिरी दरपशाई ताणाशाही जुंदाईचा बिघड करून मोहोळच्या जनतेनं माझ्यासारख्या सर्व सामान्य कार्यकर्त्याला आमदार केलं आणि या तीनसे वर्षी आईल्या देवीची जयंती साजरी करत असताना मोहोळचा आमदार म्हणून कोणाचं भाग्य मला मिळालं मी स्वतःला कधीच मानतो मानवानो आपण काय करून घेऊन जाणार आहोत आहिल्या देवीने उभं केलेलं मोठं साम्राज्य आज चौडीला तुम्ही जाता आणि चौंडीचे फोटो बघितले कधी ज्यावेळी या तालुक्याची सत्ता मत्ता तुमच्या ताब्यातून गेली त्यावेळी आईल्या देवीच्या समाधीवरती आंदोलकराची आम्हाला मतमत्त पाहायला मिळते अरे वाढवारी बारामध्ये अहिची तुम्ही साजरी केली का आणि म्हणून करण्यासाठी गोष्ट मी आव्हान करतो राजकारण घरा करण्याच्या जागेवर दोन मुलीला बाप म्हणून आम्हाला सहा जागा महिला देवीचा लिमिटेड केलेलं उभं काम बापर आज या तालुक्यामध्ये आज या जिल्ह्यामध्ये गोपिचन प्रकार असतील उत्तम आमदार असतील महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये ज्यावेळेला अॅगिवे पडतात त्यावेळेला चर्चे आज मला आमदार करत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या धन्यव हा कुठे लढाई होती आणि या लढाईमध्ये साडे सरांना असो उत्सव असतो गेली वीस पंचवीस तीस वर्षाचा तालुक्यातो या तालुक्याला वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि स्वातंत्र्याची पाहत पाहिजे मी नशी महाराज एवढ्यासाठी समजतो की आईला देवीची जयंती दे साजरी पार होत असताना या तालुक्याची निजामी पाटीलची सोपून माझ्या माझ्यासारखा कार्यकर्ता आज या जयंतीला आमदार म्हणून काय नशीब खूप आणि दोन मुलीचा भाग पाहिजे खांब लोक खाणारे लोक साधा काही इतके जिडून जायचंय मॅडम कारखाना घेत नाही सुनीगिनी येत नाही बॅक येत नाही मॅडम माझ्याकडे पिठायची चटकी मिळाली নেন্দ্র মোদী একবার মত গে বা জিনিস হাজার আইলে গেলে আছি লড়াই আর কীলের সময় নতুন ফোটো

परंतु हे आपल्याला पुजारी नावाची तहसीलदार साधित नाही असा हा तालुका स्वतःताई आपण सभापती राजू खरे तुम्हाला चालणार नाही म्हणून मोहोळच्या जनतेचं मी अभिनंदन करतो आणि ताई मॅडम या सहा छोट्या जनतेचं मी मनापासून अभिनंदन करतो दहा वर्षापूर्वी रोजगार हमीतून एक रस्ता बंद होतो त्या रस्त्याचं नाव गावगाड्या पुढाऱ्यांनी तो रस्ता गावच्या राजकारणामुळे बंद केलेला होता सर्व प्रताप नारायण नेव वस्ती ते सोन टक्के म्हणा गावकऱ्यांना अस्वस्थ करतो ताबड माझ्या आमदार खंडातून दहा लाख रुपये आता मंजूर केलेले आहेत मॅडम पंधरा दिवस रस्ते जात, जात रस्त्याचं काम चालू झालं पाहिजे जे दहा वर्षापूर्वी ते काम बंद होत मी आमदार झाल्यानंतर माझ्या आमदार थोड्यातून दहा लाख रुपये दिलेले आहेत आता विकास कमी पडू देणार नाही दुसरा आज जयंतीच्या निमित्तानं अस्वस्थ सगळं माझ्या गावकड्याचा काम आहे आम्ही घ्यायचं नाही काम केलं मला द्यावं लागलं तुम्ही विधानसभेचा आमदार म्हणून पाठवले तुम्ही काय आमदार केलं

माझ्या आमदारपणातून दहा लाख रुपये दिले गाड्यामध्ये सकाळी घेऊन जायचे आमदारपण तुम्हाला दिला वीस लाख रुपये का ग्रामपंचायत त्यांच्या हातात असताना सुद्धा या गावानं दिलं तीनशे अठ्ठ्याण्णव मत झाली दिलं तीनशे अठ्ठावन मला मतदान केलेल्या बांधवांना मी आश्वस्त करतो कि तुम्ही निवडून दिलेला आमदार या सवय विकास करता बदलल्याशिवाय येऊन गेलो कार्यक्रमाला गुरुजीनं गुरुजीच काम केलं पाहिजे मास्तर मास्तराचं काम केलं पाहिजे आता आम्ही आनंद करायची सुट्टी केली आता ग्रामपंचायत जिल्हा परिषद आहे आणि ग्राम तुमची राज्य बरोबर आहे आणि म्हणून बनवू मी दोन मुलीचा बाप म्हणून आज आनंद झाला देवीचं मग मतपस्तक झालो आज तोंबीमध्ये दिवाळी साजरी होती दोन मुलीचा बाप म्हणून मी भाग्यवान समजतो की आय्या देवीच्या या जयंतीच्या निमित्तानं मला मतपस्तक होण्याची संधी मिळाली आयुष्याचा मूल भरून घेतो की एक टांगेवाल्याचा मुलगा महाराष्ट्राच्या विधानसभेत आज आमदार म्हणून गेला त्यामध्ये माझ्या आईल्या देवींच्या लेकरांचं फार मोठं योगदान आहे आणि त्या योगदानातून महाराजांचा पोटलो ते योगदान कधी ना विसरू शकत तुम्ही पाटील असं या तालुक्यामध्ये काम करत असताना फार मोठी साथ मला या भांदवांनी दिली कपाळाचं कुकू आणि कपाळाचा भंडारा तुम्ही पाटलांना माहिती आहे काही तुम्ही पाटील आमचं कुलदैवत आहे बघा मी सगळं काही जमून आलं आहे म्हणून बांधवांनो आज आपल्या घरी जाऊन अत्यंत आनंदाने ही जयंती साजरी करायचे उपस्थित कार्यक्रमाला आलेले माझे सर्व सहकारी या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख चनंदराजी चवडे माझा थोरवा भाऊ म्हणून माझ्या पाठीशी खंबीरपणे साथ असणारे माझे मित्र जे पाटील नदी दुसऱ्यांचे सरपंच संत परिवार आमच्या या पंचायत समितीच्या सभापती ममता गावडे मॅडम विश्वास आहे आमदार म्हणतात मागास करायचं नाही आता जिल्हा परिषद पर ग्राम करते पर हा खात्या तुमच्या पाठीमाग आहे सवय चेहरा मोडा बदलण्याचं काम या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला करायचं आणि अशा पद्धतीचा शब्द तुम्हाला मी देतो एक संधी कुठच्या आपल्या या गावच्या परिवाराला द्या या गावाचा विकास आपण निश्चितपणानं करू तीनशे मताचा नीड आहे हे नीड आता आपल्याला वाढवायचं आहे आता राजकारणाच्या राज जा पलीकडे जाऊ जी तिकडे गेलेली मतं आहेत ती सुद्धा मत आपल्याला आपल्या बरोबर घ्यायची म्हणून मानवानो समावेश करा मान समावेश व्हायला नतमस्तक होतो मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर आलो पहिल्यांदा आलो विजयी शेवेसाठी आलो दुसऱ्यांदा आलो आज आईला देवीच्या देशित्तानं आलो मॅडम भूमीची तारीख लवकर घ्या तिसऱ्यांदा मला ठेवला त्यावेळेला नक्की दोन शब्द बोलतो आणि मी आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम